उक्ती नव्हे कृती हीच खरी जनजागृती. ताज्या आणि ठळक घडामोडीकरिता पाहत रहा mauli majha.
जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहितसेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक, कोकण विभाग, mauli majha चॅनलचा संस्थापक. मी आपणापुढे व्हिडिओ सादर करण्याचे कारण की भ्रष्टाचार कमी व्हावा म्हणून राज्य शासन, केंद्र शासन, विविध शासकीय दप्तरी बोर्ड लावले जातात. मग भ्रष्टाचार कमी कसा होईल त्याचं उदाहरण आपल्या पुढे देतो. अधिकारी वर्ग माहिती अधिकारला घाबरत नाही, जनमाहिती अधिकारी घाबरत नाही, प्रथम अपिली अधिकारी घाबरत नाही. द्वितीय अपिलामध्ये तो प्रथम अपिली आणि जनमाहिती अधिकारी तू तू मी मी करून त्यांचं कार्य तिथंशी ते संपवून टाकतात. आणि 18च्या 1मध्ये सुद्धा ते काय घाबरत नाही आणि त्यांच्यावरती काय कारवाई होत नाही. जनतेचा पैसा ज्यावेळेला खर्च होत असतो त्यावेळेला माहिती अधिकार अधिनियम 2005 हा कायदा आहे आणि त्याच्यासाठी अनेक प्रकारे शासकीय ऑफिसेस आहेत, कार्यरत काम आहे, जे जेच बसवले आहेत आयुक्तालयामध्ये. उदाहरण सांगतो की कर्जत ते चौक ह्या इथे रस्ता रुंदीकरणाचं कार्य चाललेलं आहे. वर्षानुवर्ष रस्ता हा कार्यरत आहे. यावरती अनेक वेळा काही कामं केलेली आहेत आणि पुन्हा माहितीप्रमाणे 91 कोटी रुपयाचं टेंडर आणून काम चालू आहे. म्हणून मी कमी 4/7/2024ला मी माहिती अधिकार टाकला. त्यांनी मला 30 दिवसाच्या आतमध्ये कलम 7च्या 8 जी माहिती द्यायची आहे त्याची रक्कम भरून घेणं, माहिती देणं, परंतु भ्रष्टाचार कसा असतो माहिती दिली तर हे सगळं माहिती पडल. अधिकारी वर्ग, इंजिनियर लोक, अभियंता हे कसं लपून ठेवतात हे मी आपल्या राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या निदर्शनास आणून देतो. हे मी माहिती अधिकार कार्यकारी अभियंता पनवेल विभाग, विद्युत नगर भिंगारी, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथे आहे आणि कर्जत ते चौक रस्त्याचं काम चालू झालेलं आहे. त्याच्यामध्ये माहित्या काय मागितल्या मी, महत्त्वाच्या देशाला, राज्य शासन, केंद्र शासनाला माहिती पडण्याच्या माहित्या मागवलेल्या आहेत. त्या कामाची वर्क ऑर्डर, त्याच्यानंतर त्याचा ऑडिट रिपोर्ट हे मला मिळावं. त्यानंतर वर्क ऑर्डर म्हणजे दिलेली परवानगी, त्याच्यानंतर झालेल्या कामाचे वाउचर्स, किती काम झाले, किती रुपये दिलेत याचे वाउचर्स, MB म्हणजे कामाचे जे काम होतं त्याच्या MBs बनवल्या जातात, त्या MBs मागवल्या मी. त्याच्यानंतर मेजरमेंट, काय मेजरमेंट आहे ना, काय काम चाललं आहे त्याच्यासाठी मी हे मागवलेलं आहे. वर्क ऑर्डरची ड्रॉइंग मागवलेली आहे, म्हणजे कंच्या कंच्या पद्धतीने ज्या वेळेला इस्टिमेट तयार होतं, ज्यावेळेला वर्क ऑर्डर दिली जाते त्यावेळेला ड्रॉइंग झाली जाते आणि मग त्याच्यानंतर ती इस्टिमेट आणि ड्रॉइंग मागवली होती. परंतु त्यांनी काय मला ते दिलेलं नाही आहे. कारण सांगतो, कारण जे माझ्या हातात पोचलं ते मी राज्य शासन केंद्र शासनापर्यंत पोचेल आणि त्याच कामावरती 2012पासनं अनेक वेळेला खर्च केलेला आहे, अनेक वेळेला खर्च केलेला आहे, करोडोनी खर्च केलेला आहे. पुन्हा ते त्याच रोडवरती 91 कोटी रुपये आणल्यालं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. परंतु जनतेला समजावं नाही, माहीत पडावं नाही म्हणून आजपर्यंत त्यांनी मला माहिती दिलेली नाही. आता कलम 7च्या 6 मी मागवेल, ते मला माहिती देतील किंवा नाही देणार, मग त्याच्यावर द्वितीय अपील दाखल होईल. प्रथम अपील दाखल झालं, द्वितीय अपील दाखवली, तक्रार दाखवली, तो भाग नंतरचा. यासाठी मला म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे का तुम्हाला जे काय असेल ते कोर्टात जा आणि मग आम्ही कोर्टात काय आहे ते बघू. मग जी न्यायालय जे आहेत, आयुक्तालय माहिती आयुक्तालय जे आहे ते त्या माहिती आयुक्तालयामध्ये अनेक अशा गोष्टी आहेत का अपिलार्थीला पत्र न पाठवता प्रथम अपिली अधिकारी जनमाहिती अधिकाऱ्यांना पत्र पाठवलं जातं आणि ती माहिती दिली म्हणून सांगितली जाते. अशा काय स्थितीच्या आहेत, ह्या स्थिती भयानक आहेत आणि कर्जत चौक रस्त्याची तपासणी व्हावी, इन्क्वायरी व्हावा, सत्य काय शोधावं, यासाठी आजपर्यंत त्यांनी मला महिना झाला तरी मला माहिती दिली नाही, आदेश केला नाही, सगळं निष्काळजीपणे आहे. म्हणजे कुठंतरी काहीतरी त्या कामामध्ये भ्रष्टाचार असण्याची शक्यता नाकारता येत नाही. एवढं बोलून हे दोन शब्द संपवतो. जय सद्गुरू.